गौरी माते आई, तर ही तुझी आपले दीड.
गौरी विसर्जनाची तयारी चालू झालेली आहे. थोडं लेट झालंय आम्हाला, काही पण झाली आहे, भजन आलंय. गाराण्यावरनं जरा हे चाललंय. तू ऐकतलं.
जय देवी माते आई, गौरी माते आई, तर ही तुझी आपले 1.5 दिवसाची पूजा केलेली आहे. सगळं कुटुंब एकत्र असं सगळ्यांका सुखी ठेव. काय चूक कोपरे असली तर क्षमा करून सगळ्यांका सद्बुद्धी देव. आपल्या नोकरीचा धंद्याका त्यांका यश दे. विद्यार्थ्यांका चांगली अभ्यास करण्याची बुद्धी दे आणि सगळ्यांका सुखी ठेव. हे दरवर्षी अशी तुझी सेवा करून काय चूक कोपरा असली तर क्षमा.
होय रे महाराज, चला पाणी सोडा. चला गौरी विसर्जनाला चला. आमची चालली गौरी. अरे काहीतरी बोला, भजन बिजन बोला काहीतरी. गौरीला. हा नैवेद्य आहे.
दोघेच तुम्ही येते, सिंगर दोनच आहेत. चला, आता गौरी विसर्जन करतायत. तर हे आमचे फोटोग्राफर, या ज्यांच्यामुळे आमच्या ग्रुपमध्ये चांगले चांगले फोटो येतात, तर त्यांचे आभार मानावे तेवढे कमी. बघा मोबाईलमध्ये ऍडजस्टमेंट बघा किती करते. तुझा आयफोन कुठे आहे? शिकते ती, तुला नंतर ये. शिकते ती आता.
ते आल्याच नाहीत दोघी.
नको. तर आता आरतीची वेळ झाली आहे, गौरी विसर्जनाच्या वेळेची. चला सुरू करा. वार्ता विघ्नाची.
देव जय मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना.
त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या
त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अष्टौ केशव राम.
<laughs>
गौरी के भजन के गाव गाव चलाओ.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सगळ्यांनी अतिशय उत्साहात, आनंदात, मनापासून तुझी सेवा केलेली असा.
लास्ट म्हणजे कधी एक सेम राहिले ना आता?
सेवा करताना चूक भूल झाली असत, सगळे अज्ञान लेकरं आपापल्या माहितीप्रमाणे, आपापल्या ज्ञानाप्रमाणे सगळ्यांनी तुझी मनोभावे सेवा केली. सगळ्यांचे चूक जर झालेली असतात, कोणाचीही चूक झालेली असतात, अपराध झालेला असतात, उदार अंतःकरणाने त्यांच्या क्षमा कर.
ए शांत बस की.
पुढच्या वर्षी अशीच आनंदात येऊन सगळ्यांकडून ह्याच्यापेक्षा दुप्पट उत्साहात तुझी सेवा करून घे आणि सगळ्यांचे मनोकामना पूर्ण कर. सगळ्यांका यश, उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य दे आणि तुझी सेवा अशीच सगळ्यांकडून करून घे.
ए महाराजा.
पहिला प्रसाद आलेला आहे पेढे. तर आता प्रसाद वाटणार आहेत आणि आम्ही असं पानं घेतले आहेत, त्या पानामध्ये आम्ही प्रसाद घेऊ. अरे अवधूत, अवधूत खूप त्रास देतोय. एक काम कर अवधूत, तू माझा मोबाईल घ्या आणि तूच व्हिडिओ चालू कर. तर अशा पानामध्ये आम्ही प्रसाद घेऊ, तुम्हाला दाखवतो. या प्रकारे प्रसाद दिला जातो, भाकरी आणि शेगलाची भाजी. प्रसाद वाटला जातो, हे असते भाकरी आणि भाजी,
तिकडे त्याची आड गेल्यावर.
हो शेगलाची भाजी. त्यासाठी आज शेगलाची भाजी गोळा करायला मारामारी असते. तर आम्ही आता विसर्जन करून चाललो आहोत घरी आणि आता भजनाला जायचंय. 2-4 भजनं आहेत, 6 भजनं आहेत.
दोन चार नाही, सहा होत.
कुठे आहेत रे?
अडे वाडीत तीन आहेत आणि वेशीवाडीत तीन आहेत.
ओके, तर आम्ही जाऊ भजनाला. सो ही व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करीन, एंड नाही करणार.
तुम्हाला गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.
5 दिवसानंतर
<laughs> लेट इलो ना यो, मला नसा आला.
विसर्जन करून आले आहेत, भाकरी आणि भाजी घेऊन आले, अंगावर आली आहे.